हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा तब्बल पंचवीस वर्षानंतर स्नेहसंमेलन सोहळा. शालेय आठवणींना दिला उजाळा, शाळेला संगीत साहित्य भेट. हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयाच्या दोन हजार सालच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तब्बल पंचवीस वर्षानंतर जुन्या वर्गमित्र मैत्रिणींची भेट झाली आणि शालेय आठवणी पुन्हा जिवंत झाल्या. बालपणाच्या गमती जमती, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि शाळेच्या आवारातील प्रत्येक कोपऱ्यातील आठवणींमध्ये सर्वजण तासन तास रमले. कार्यक्रमाची सुरुवात हुतात्मा बहिर्जी प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळेस हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री श्री जयप्रकाश दांडेगावकर, संस्थेचे सचिव श्री पंडितराव देशमुख, संस्थेचे संचालक ॲडव्होकेट श्री रामचंद्र बागल, इसवी सन दोन हजार साली विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीला शिकवणारे शिक्षक Shri N S Jadhav, Shri Virbhadra Bendke, Shri D M Kadam, Shri P U Dalvi, Shri G S Hambarde, Shri B K Sawale, शिक्षिका श्रीमती एम पी खानापुरे, श्रीमती कुसुम भोसले, श्रीमती एस बी कदम आणि विद्यालयाचे सध्याचे मुख्याध्यापक श्री पी जी शेळके उपस्थित होते. विद्यार्थी व शिक्षक यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाने रंगतदार व भावनिक वळण घेतले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या विकासासाठी संगीत साहित्य भेट स्वरूप देत शाळेप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. या शाळेने आम्हाला जे दिलं ते शब्दात सांगता येत नाही. ही भेट म्हणजे आमच्या आठवणींचा आणि कृतज्ञतेचा एक छोटा प्रयत्न आहे, असे अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील विविध आठवणींचे हळवे किस्से सांगत हशा आणि अश्रूंनी भरलेले एक अविस्मरणीय मैफिल साधले. संस्थेचे सचिव श्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी विद्यार्थ्यांनी राबवलेल्या या उपक्रमाबद्दल त्यांचे विशेष कौतुक केले आणि हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचा प्रत्येक विद्यार्थी हा समाजाप्रती बांधिलकी असणारा असल्याचा अभिमान आहे, असे गौरव उद्गार काढले. मुख्याध्यापक श्री पी जी शेळके यांनी सर्वांचे स्वागत करताना म्हटले, माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकत्र येऊन शाळेशी नाते जपले, ही अभिमानाची गोष्ट आहे. या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांना स्मृतिचिन्ह आणि पुस्तक देऊन सन्मानित केलं. स्नेहसंमेलनात सहभागी झालेले सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी पुन्हा एकत्र भेटू या भावनेनं कार्यक्रमाची सांगता केली. संपूर्ण वातावरणात आपुलकी, प्रेम आणि शाळेच्या आठवणींच्या भावनेने ओतप्रोत झालेला होता. केवळ मित्र मैत्रिणींच्या भेटीसाठी अनेक माजी विद्यार्थीही लांबवरून आले होते. या कार्यक्रमासाठी वसमत येथे राहणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज आम्ही इथं बहिर्जी स्मारक विद्यालय बॅच दोन हजारच्या गेट टुगेदरसाठी, स्नेहसंमेलनासाठी इथे जमलेलो आहे. ह्या वर्षी आमच्या बॅचला पासआउट होऊन, दहावीमध्ये पासआउट होऊन पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने आम्ही हे इथे गेट टुगेदर अरेंज केलेले आहे. इथे आम्ही हे सगळेजण बहिर्जी स्मारक विद्यालय ह्या शाळेमधून दोन हजारमध्ये पासआउट झालेलो आहोत. बहिर्जी स्मारक विद्यालय ही फक्त शाळा नाही आहे, फक्त शिकवण्याचं ठिकाण नाही आहे, तर ह्या शाळेने आम्हाला आयुष्य कसं जगायचं ह्याचे धडे दिलेले आहेत. जे आता इथं आम्ही उभे टाकलेलो आहे, तो कॉन्फिडन्स आमच्यामध्ये आलेला आहे. जे आम्ही आयुष्यामध्ये पुढे गेलेलो आहोत, या सगळ्यांचं श्रेय मी बहिर्जी स्मारक विद्यालय, त्यातले शिक्षकांना मी देते. धन्यवाद.
खरोखरच एक अत्यंत आनंदाचा आणि भावनिक क्षण आहे. तब्बल पंचवीस वर्षानंतर याच बहिर्जी स्मारक विद्यालयाच्या पवित्र भूमीमध्ये आम्ही पुन्हा एकदा एकत्रित आलो आहोत. हा योग म्हणजे आमच्यासाठी एक अ आयुष्यातील अविस्मरणीय पर्व आहे आणि या स्नेहसंमेलनासाठी उपस्थित असलेल्या सर्व या माझ्या मैत्रिणीचे व बालमित्रांचे मी अभिनंदन व स्वागत करते.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आम्ही सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. आमचे सगळे शिक्षक शिक्षिका यांचा परत एकदा आम्हाला दर्शन झालेलं आहे आणि त्यामुळे आमच्या ज्या जुन्या आठवणी होत्या त्या सगळ्या ताज्या झालेल्या आहेत. अनेक अ, नवीन अनुभव, जुने अनुभव जे आम्ही आता सोबत सगळ्यांनी शेअर केले, हे सगळं करून आम्हाला खूप आनंद झाला.
आता आम्हाला कळते की आमची संस्था, आम्ही ज्या बहिर्जी संस्थेमध्ये शिक्षण घेतलं ती केवळ एक शिक्षण संस्था नव्हती, तर तो एक आताच्या काळात म्हणायचं तर तो एक ब्रँड होता आणि त्या ब्रँडचे आम्ही सगळे प्रोडक्ट आहोत. आणि कुठेही गेलो तरी आम्ही अ, ओळखून येतो. आमच्या संस्कारामुळे आमच्या सरांनी जी काही आम्हाला शिकवण दिली ती शिकवण आम्हाला जगायला फार अ, प्रेरणा देणारी आहे आणि तीच प्रेरणा आज पुन्हा इथं मिळावी म्हणून आम्ही त्या प्रेरणेतून पुन्हा आज एकदा रिचार्ज झालेलो आहोत. आज आम्ही दिवसभर इथं सर्व जमलेलो आहोत मित्र, तर आम्हाला आज घराची आठवण नाही, कशाची आठवण नाही. आम्ही सगळे बालपणीच्या बाल बाल बालपणीच्या आठवणीत विसरून गेलेलो आहोत. अ, हा अविस्मरणीय क्षण इथं आम्ही साठवण घेऊन पुन्हा आमच्या पुढील कार्यास अ, प्रारंभ करणार आहोत.